लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातल्या तळेगाव इथल्या 103 शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाच्या न्यायाधिकरणाकडनं नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. त्यानंतर आता लातूरमधल्या बुथोडा इथल्या 25 शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाच्या न्यायाधिकरणाकडून नोटीस बजावण्यात आल्याची माहिती समोर येते. या नोटिशींच्या माध्यमातून जवळपास 175 एकर जमिनीवर दावा करण्यात आलाय. वडिलोपार्जित जमिनीवर शमशेद हुसेन आणि असगर हुसेन यांनी वक्फ बोर्डाच्या न्यायाधिकरणाच्या मार्फत नोटीस बजावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता बुधोडा इथल्या शेतकरी भीतीच्या वातावरणामध्ये आहेत.
एक महिन्या अगोदर आम्हाला नोटीस आली, तीही तारीख निघून गेल्यानंतर आली होती. आणि ही आमची जमिनी जी आहेत ते आमच्या जवळजवळ म्हणजे आमच्या पण आजोबापासून जमिनी आमच्याकडे आहेत.
हे निवृत्ती भाऊच्या कुठल्या शेतात?
म्हणजे आमचे वडील कसले, आता आम्ही कसतो, आता आमची पुढची पिढी आहे, जवळजवळ चौथी पाचवी पिढी आहे, चौथी पिढी. मग हे अचानकच आले, म्हणजे त्याने विकून गेलेले आहेत, आम्ही खरेदी आहेत. पण ते खासरावर वगैरे आमच्या म्हणजे जवळजवळ आमच्या आजोबाचं नाव आहे, 1955 पासून हे खासरा आहे. आणि ह्याने अचानकच आलं आणि हे नोटीस आली, त्यामुळं आम्हाला एकदम अचानकच असं शॉक लागल्यासारखं झालं. काय नेमकं काय झालं ते सुधारणा झाले. आता ते सरकारला आमचं निवेदन आहे की त्याने येऊन आता बघा, म्हणजे येऊन बघावे काय ते, त्याच्यात दखल घेऊन थोडस सविस्तर काय ते बघावे.
सरकारला निवेदन.
Zee 24 Taas.